कधी माघार घेईल त्याचा पत्ता नाही बघा. चालाक आणि चाणाक्ष बिरबलच वाटतंय मला संजय. हो, इतिहास रचावा लागेल. आपण इतिहास वाचायला नाही तर इतिहास रचायला जन्माला आलो. मारला तर देणार. हा प्रामाणिक खेळ आहे आमच्या कबड्डीचा, रायगडकरांचा. धन्यवाद. मोडून काढणार आघाडी प्रशांत मोकळ, प्रशांत जाधव काढणार मोडून. हो हो, आणि काय शृंखला टाकली आहे. जशी अफजल खानाला मगरमिठी मारली होती, परंतु कोतलाच बाहेर काढला होता. बघतोय काय रागानं शेतकरी केले नऊ तरुण बारावीच्या वाघानं. सुंदर. हो हो हो, आता मात्र वीरा इराणी याला टिकलं. प्रौढगट, आपण जेवढी मेहनत आपल्या संघाच्या विजयासाठी करतो, आता चाचणी सुद्धा येणार आहे. तयारीत राहा. कुमार गटाने तर बक्षीस पात्र केले रायगड जिल्ह्याला, आता वेळ तुमची येणार आहे. सर्वांना सूचना आहे, या वर्षीची चाचणी प्रत्येक संघ ऑनलाईन पद्धतीने आपली पूर्ण संघाची टीम अर्थात आपण ऑनलाईन प्रवेश घेणार आहात हे विसरू नका. सर्व ऑनलाईन झालेलं आहे. याबद्दल जर आपल्याला माहिती पाहिजे असेल तर आपल्या ऑफिसमध्ये जाऊन ती माहिती आपण घेऊ शकता. अकरा ते अठरा डिसेंबर पर्यंत नोंदणी ही ऑनलाईनच होणार आहे. केदारनाथ एक ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन पद्धतीने आपली नोंदणी केलेली आहे त्यांना युजर I D password मिळालेला आहे. त्यामुळे सर्वांनी आपली नोंदणी करून घ्या. अकरा ते अठरा जानेवारी सुरुवात झालेली आहे. चाचणी यावर्षी आपल्या जवळच आहे, परंतु मित्रांनो बघू आपण त्याबद्दल आपल्या सूचना येतीलच. बघूया सामना चुरशीचा होईल. हो हो, घडला इतिहास घडला, गुणफलक बदलला. किती हो किती बोजा, किती गुणसंख्या? दोन गुण. रोख रक्कम सरपंच चषक कुणाच्या दारी जाणार हो? तेहतीस हजार तीनशे तेहतीस खेळाडू घेऊन जाणार होतो आपण. काय सरपंच साहेबा मान्य सौ शिवानी विश्वास म्हात्रे, ग्रुप ग्रामपंचायत वडखळ यांच्या माध्यमातून साकारलेला हा सरपंच चषक दोन हजार पंचवीस पंचवीस ओम साई स्पोर्ट क्लब kolve आणि जे एस डब्ल्यू स्टील डब्ल्यू यांच्या सौजन्याने ही साकारलेली स्पर्धा भव्य आणि दिव्य लाजवाब ही स्पर्धा. आता रणनीती आखली जाणार पांडवादेवी रायवाडी संघाकडून. काहीसा बदल केला जाणार संकेत बनकर यांच्या माध्यमातून. कोण होईल या स्पर्धेचा किंग मेकर? या चंद्रकांत देवजी पाटील आपण या क्रीडानगरीमध्ये असायला पण व्यासपीठाकडे चला. इथून मोकलला अजूनपर्यंत क्षेत्ररक्षण नाही. इम्पॉसिबल. परंतु पांडवादेवी रायवाडी विराज राणे असताना काही होऊ शकेल. चारास समाधान मोरे. हो हो, गुणाफलक पुन्हा एकदा बघा. शेवटची चार मिनिटं. सामनाधिकारी अमित दलवी साहेबांचा इथे पुकार झालेला. आता घणाघाती हल्ले बघा. संकेत बनकर आता माघार घेणार नाही. आठ पंधरा. इथून मोकला जर क्षेत्राचं नाटक प्रेमानं ते क्या मिथून मोकळ्याचा वारू रोखला गेला. खरोखर हे मैदान ज्यांच्या माध्यमातून आम्हाला दिली गेलेली आहे असे सन्माननीय व्यक्तिमत्व. हो हो यश यश आणि घडतो इतिहास. प्रभाकर सरांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया त्यांच्याकडून क्रीडांगण आपल्यासाठी मिळालं. चंद्रकांतजी पाटील, शिडी पाटील हार घाला, ही सुवर्ण संधी आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ मित्रांनो. ही क्रीडा नगरी त्यांच्याकडून आपल्यासाठी मिळालेली आहे. पुष्पहार, गुलाब पुष्पहार आणि खरोखर हा सन्मान होतोय तुमचा, हा सन्मान होतोय तुमच्या कर्तृत्वाचा.
नाही लायक मारते बघ साहिल.
अरे उतरू नका, मातू नका, घेतला असा टाकू नका. चला लाजवा सावळा झाला.
जसं रॉकेटच उडवत. अरे बादशा मामा पण सगळा भागला. तो बघ हेल्मेट घेऊन बसलाय बघ. अरे लोली त्याला सांग, गरज पण नाही.
आणि हाय वाट झाला कॉलर
फॉलोअर्स नाही कसं स्टार्ट करू? कसा आहे बोल, कसं झालं तुझं?
तू बोंबा इकडे या.
घसा दुखायला लागला, तू काय करतस?
तू काय करतोय?
हे बघ उपट, एक एक उपट, एक एक उपट. भाषा बर रे.
हॅलो, धन्यवाद. लाजवाब ही स्पर्धा.
क्वार्टर फायनलच्या सामन्यासाठी पहिला पुकार. ग्राउंड नंबर एक चोंडेश्वरी
हा.
ग्राउंड क्रमांक दोन काळावी वर्सेस मरीदेवी नेरण.
काय बोललास?
ग्राउंड क्रमांक दोन पीबीएम काळावी वर्सेस मरीदेवी नेरण.
त्याला आला नाही यायचं मला तर येत हा
ग्राउंड क्रमांक तीन नऊ तरुण काळावी वर्सेस मातुजया कोरडोस.
थर्ड रेड नाही
ग्राउंड क्रमांक तीन नऊ तरुण काळावी वर्सेस मातुजया कोरडोस.
अरे
असं धापी.
ब्लॉकच आहे ना अरे अरे त्याला वॉर्निंग घेऊ त्याला.
अरे त्याला सांग, हे बघ हे बघ मलिंदा मलिंदा
ग्राउंड क्रमांक दोन
अरे इकडे बघ.
अरे रायगड जिल्ह्यात नाही, दोघांच्या जिंदगीत माझ्या गावाचा
क्रमांक तीन नऊ तरुण काळावी मातुजया कोरडोस.
चल आडमोड.
सव्वीस आहे असं वाटतं.
नाही होऊ शकत आता.
जरा पहिली कॅच झाली म्हणजे
चल.
अरे अरे
पहिलं दोन लोटलं तर काय
त्यात त्याला बोललो
मला
संता, ए संता संता
अरे सध्या इथं वरून झोपलाय वाटतं गाडी.
नेमकं काय
गाडीत झोपला मला बोलला काय गाडीत झोपी ना तर
हो गाडी झोपलं खलती तो टाकला बघ, टाकला बघ. मग हवलं पाय ना उचलला बदल.
व्हिडिओ नाही लो बघा लागल.
ग्राउंड क्रमांक एक साठी अंतिम पुकार चोंडेश्वरी कळसुले वर्सेस हनुमान बोरी. ग्राउंड क्रमांक एक चोंडेश्वरी कळसुले वर्सेस हनुमान बोरी, ग्राउंड क्रमांक एक.
मोबाईल मध्ये.
ग्राउंड क्रमांक दोन टीबीएम कारावी वर्सेस मरीदेवी धेरंड. ग्राउंड क्रमांक दोन टीबीएम कारावी वर्सेस मरीदेवी धेरंड. ग्राउंड क्रमांक तीन नऊ तरुण कारावी वर्सेस मातृछाया कुरडोस. ग्राउंड क्रमांक तीन नऊ तरुण कारावी वर्सेस मातृछाया कुरडोस.
तिथं नको, तिथं नको नाचू मग. बोनस घे बघ. बोनस आहे. अरे अरे खूपच आवले. अरे कशाला गरजच चावल्या गरजच नाहीये. मला मुठा आणि जोरात मुत आलं, मुत आले.
मना पण मला हिवाळल्यासारखं वाटतं.
हिवाळलं नाही आता एवढं जोराचे पैसे आले ना, एक साईड वाढले तर.
पुढच्या मॅचीन ना तसे पिसायला पाहिजे, पिसायला पाहिजे थोडा ताप आला ना.
काय करायचं सायराजला पहिले दोन आला पैसे तेव्हाच बोललो, वाजर बोललो याला विचार मगाशात बोललोय. पहिले गुन्हे नाही झाले पाहिजे सायराजला.
साहिलला मारेल बरोबर, सायरनला पहिले मार. नाही साहिल.
हा, चांगली मानावर टाकतो. पैसे टाकू आम्ही फटका देतो. पन्नास रुपये ऑब्जेक्शन.